नमस्कार, आज बनवूया सगळ्यात सोपा केळीचा रवा केक. अगदी सोपी रेसिपी आहे, कोणालाही सहज बनवता येईल असा हा केक आहे. तुमच्याकडे जर एक वाटी रवा आणि एक केळी असेल तर तुम्ही हा केक सहज बनवू शकता, किंवा केळी नसेल तरीसुद्धा एक वाटी रव्यापासनं तुम्ही हा मस्त स्पॉन्जी, जाळीदार आणि सॉफ्ट केक बनवू शकता. बऱ्याच जणांना केक बनवायचं म्हटलं की अवघड वाटतं, कारण की केकसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी, सगळं सामान आपल्याकडे अवेलेबल नसतं, जसं की baking powder, baking soda, essence किंवा केक बेक करण्यासाठी ओव्हन किंवा मेजरिंग कप्स आणि स्पून हे नसल्यामुळं केक बनवायचं बरेच जण टाळतात. पण आज आपण ह्या सगळ्या गोष्टींच्या व्यतिरिक्त, म्हणजे या सगळ्या गोष्टींचा वापर न करता हा मस्त स्पॉन्जी जाळीदार केक कढईमध्ये बनवणार आहोत आणि तेही एकाच वाटीने सगळं साहित्याचं प्रमाण मोजून घेऊन हा केक बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी मी ते एक बाउल घेतलाय आणि या व्हिडिओत बघताय तुम्ही तर या वाटीने मी अर्धी वाटी साखर मिक्सरला लावून बारीक पावडर करून घेतली आहे. घरामध्ये जी कोणती वाटी रेग्युलर वापरात असेल जेवणासाठी वगैरे भाजी घेण्यासाठी तर ती एक वाटी तुम्ही घेऊ शकता. आता साखर वाटलेल्याच भांड्यामध्ये मी त्याच वाटीने मोजून एक वाटी रवा घेतलाय. रवा जाड किंवा बारीक घेऊ शकता, तसंही तो मिक्सरला बारीक करायचा आहे. आता इसेन्स नसेल तुमच्याकडे तर याच्यामध्ये 3 ते 4 वेलची सोलून घालायच्या आणि मिक्सरला रवा आणि वेलची एकत्र बारीक करायचा आहे. तुम्ही बघू शकताय की अगदी खूप जास्त एकदम मैद्यासारखं असं बारीक केलेलं नाही, थोडंसं रवाळ आहे, खूप जास्त रवाळसुद्धा ठेवायचं नाही. तर आता हे या बाउलमध्ये काढून घेतलं. इसेन्स नसला तरीसुद्धा खूप टेस्टी केक होतो विलायचीच्या फ्लेवरचा. आता त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी दही घेतलंय आणि पाव वाटी तेल घेतलंय, म्हणजेच जेवढं दही घेतले त्याच्या अर्ध तेल घ्यायचं आहे. आता याच्यात त्याच वाटीने मोजून मी अर्धी वाटी दूध घातलंय. आता सगळं साहित्य घालून झालेलं आहे. तर रवीने छान मिक्स करून घ्यायचं, गुठळ्या न होऊ देता हे मिक्स करायचं आहे. तर हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता सध्या तुम्हाला हे मिश्रण पातळ वाटतंय, पण हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं रवा भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे.
रवा छान भिजला की रव्यामध्ये यातलं जे एक्स्ट्राचं दूध आहे ते शोषलं जातं आणि मिश्रण घट्टसर होतं. तर आता 15 ते 20 मिनिटं मी साईडला हे ठेवून दिलं होतं आणि तुम्ही बघू शकताय की आधीपेक्षा हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे. 20 एक मिनिट साईडला ठेवून दिलं होतं, त्यामुळे रवासुद्धा छान भिजलेला आहे. आता सगळ्यात आधी गॅसवरती कढई गरम करायला ठेवणार आहे. तर त्याच्यासाठी एक मोठी कढई किंवा मोठं पातेलं घेऊ शकता. त्याच्यामध्ये हे असं एक स्टँड ठेवायचं आणि वरतून मोठी एक परात झाकायची. गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि 10 मिनिटं कडकडीत ही कढई गरम करायची आहे. आता ही कढई गरम होतीये तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. तर इथे एक मी पिकलेली केळी घेतलेली आहे. केळी छान पिकलेली घ्यायची. बऱ्यापैकी खूप जास्त केळी पिकली तर जास्त कोणी खात नाही एवढं, बऱ्याच जणांना खूप जास्त पिकलेली केळी आवडत नाही. तर तुम्ही पिकलेल्या केळीचा असा हा केक बनवू शकता मुलांसाठी स्पेशली. तर आता ही केळी सोलून घेतली आणि काट्या चमच्याने छान बारीक करून घ्यायची, म्हणजे स्मॅश करायची याला. केळी पिकलेली असेल तर केकला टेस्टसुद्धा येते आणि केक छान गोडसरसुद्धा लागतो. तर आता हे छान बारीक करून झालेलं आहे आणि आता ही केळी रव्याच्या मिश्रणामध्ये घालायची. तर तुम्ही बघितलं असेल तर या मिश्रणामध्ये मी अजून बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इनो काहीच घातलेलं नाही. ते सगळ्यात शेवटी घालायचं आहे. आधी सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेव्हा आपण केक बेकला ठेवणार आहोत कढईमध्ये, त्याच्यात आधी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा किंवा इनो घालायचा आहे. तर आता मी इथे इसेन्स वापरलेला नाही, विलायची वापरलेली आहे त्याच्याऐवजी. आता हे छान मिक्स करून घेतलेली आहे केळी रव्याच्या मिश्रणामध्ये. आता केकवरती थोडंसं केक छान दिसावा बाबा डेकोरेशन वगैरे म्हणून, त्याच्यासाठी मी इथे थोडेसे बदामचे काप करून घेतलेत. नसतील, नाही घातले तरीसुद्धा चालतील. आता इथे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेतलाय, तर त्याच्याऐवजी तुम्ही इनो घालू शकता. तर एवढ्या प्रमाणासाठी इनो किती घालायचा, तर इनोचं जे पॅकेट असतं तर त्या पॅकेटमधला अर्ध पॅकेट इनो याच्यात घालायचा, म्हणजे जवळपास अर्धा स्पून वगैरे इनो याच्यात तुम्ही घालू शकता. तर आता याच्यामध्ये मी बेकिंग पावडर घातलेला आहे अर्धा चमचा, पोहे खाण्याचा चमचा वापरलेला आहे, त्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली आहे आणि जेवढी बेकिंग पावडर घातली आहे त्याच्या अर्ध म्हणजे पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. इनो घालून सुद्धा केक खूप मस्त स्पॉन्जी जाळीदार होतो. माझ्याकडे होतं बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, म्हणून मी ते घातलं. आता हे छान मिक्स करून झालं की एका कुकरच्या डब्याला किंवा एका पातेल्याला किंवा केक टीन असेल तर त्याला तेल लावून थोडंसं मैदा टाकून घ्यायचा. माझ्याकडे बेकिंग पेपर होता तो मी लावून घेतलाय आणि त्याला थोडंसं तेल लावलं. आता हे मिश्रण या केक टीनमध्ये टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं हे टॅप करून घ्यायचं जेणेकरून याच्यात जी एअर असते ती बाहेर पडते आणि केक छान बेक होतो. याच्यावर थोडेसे बदामचे काप टाकले, टुटी फ्रुटी किंवा चेरी किंवा पिस्ता, मनुका हे ड्रायफ्रुट्स असतील तर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता. आता कढई छान कडकडीत गरम झालेली आहे. बाकीची तयारी होईपर्यंत 10 मिनिटामध्ये आता कढईवरचं परात काढली आणि त्याच्यात केक टीन ठेवून दिला. कढई खूप कडकडीत गरम झालेली असते, त्यामुळं अगदी काळजीपूर्वक त्याच्यामध्ये केक टीन ठेवा, वरतून परात ठेवा आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि 30 मिनिटं हा केक बेक करायचा आहे. 25 मिनिटं झाली की मग एकदा परात काढून केक चेक करायचा, बेक झालाय की नाही. त्याच्यासाठी सुरी किंवा टूथपिक असेल तर ते केकमध्ये घालायचं आणि चेक करायचा. टूथपिक घातल्यानंतर किंवा सुरी घातल्यानंतर त्याला जर केक थोडासा चिटकला तर अजून 5 मिनिटं बेक करायचं. पण 30 मिनिटामध्ये परफेक्ट केक बेक होतो. आणि एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे केक बेकला ठेवल्यानंतर 25 मिनिटाच्या आधी केक उघडून पाहायचा नाही, नाहीतर मग जी कढईमध्ये एअर गरम असते ती बाहेर पडते आणि बाहेरची गार हवा आत गेली की केक व्यवस्थित बेक होत नाही. त्याच्यामुळं 25 मिनिटाच्या आधी केक अजिबात उघडून बघायचा नाही. 25 मिनिटानंतर एकदा चेक करायचा टूथपिक घालून, थोडासा कच्चा वाटला तर पुन्हा 5 मिनिटं बेक करायचं. 30 मिनिटामध्ये गॅसच्या स्लो फ्लेमवरती केक अगदी परफेक्ट बेक होतो आणि तुम्ही बघू शकता 30 मिनिटानंतर हा केक खूप छान बेक झालेला आहे. रंगसुद्धा खूप मस्त आलाय, एकसारखा फ्लॅट असा छान बेक झालाय. कढईतून काढून कमीत कमी अर्धा तास हा केक असाच टीनमध्ये राहू द्यायचा आणि व्यवस्थित गार होऊ द्यायचा. गार झाला की अशा प्रकारे साईडने चाकू घालायचा आणि कडा मोकळ्या करून घ्यायच्या. एका मोठ्या ताटामध्ये किंवा प्लेटमध्ये हा केक काढून घ्यायचा. माझ्याकडे ही जाळी आहे अशी, त्याच्यामुळं मी जाळीवर काढून घेतलाय. अर्धा तास मी गार केलाय तरीसुद्धा थोडासा कोमट आहे केक अजून, पण छान पूर्णपणे गार झाल्याशिवाय केक टीनच्या बाहेर काढू नका.
तर आता याच्यावरचा बेकिंग पेपर काढून घेतला आणि बघू शकता खालच्या साईडने किती छान जाळी आलेली आहे बघा. आणि खूप सुंदर केक बेक झालाय, खूप स्पॉन्जी झालाय आणि रव्यापासनं हा केक बनवलाय. बघू शकता तुम्ही किती मस्त हा रव्याचा केक झालेला आहे. तर हा केक पूर्णपणे गार होऊ देणार आहे आणि गार झाल्याच्या नंतर कट करून सुद्धा दाखवते की आतल्या साईडने केक कसा मस्त स्पॉन्जी जाळीदार हलका झालेला आहे. छोट्या छोट्या टिप्स जर फॉलो केल्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला तर नक्कीच तुम्ही सुद्धा परफेक्ट हा असा रवा केक घरच्या घरी बनवू शकता. आणि तुम्ही बघू शकता हा केक किती छान स्पॉन्जी जाळीदार झालेला आहे, खूप मस्त झालेला आहे आणि टेस्ट तर खूप म्हणजे खूप भारी होते. नेहमी मुलांना बाहेरून आणून क्रीमचे केक किंवा बाहेरचे केक देण्यापेक्षा घरच्या घरी अगदी रव्यापासनं तुम्ही हा असा केक बनवू शकता. वेगवेगळे फ्रूटसुद्धा घालू शकता, केळी किंवा संत्री, किंवा मग काहीच नसेल तर फक्त रव्यापासनं हा केक तुम्ही बनवू शकता. साखरेऐवजी तुम्ही गूळही घालू शकता, जेवढं साखरेचं प्रमाण घेतलंय तेवढं गूळ टाका. तर इथे आपला हा मस्त स्पॉन्जी जाळीदार टेस्टी रव्याचा केक तयार झालेला आहे. बघितलं ना किती सोपी रेसिपी आहे. तर चला मग या सोप्या पद्धतीने तुम्ही सुद्धा हा रव्याचा केक घरच्या घरी कढईमध्ये एकदा नक्की बनवून बघा, खूप मस्त होतो. छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर पहिल्याच प्रयत्नात तुम्हाला सुद्धा परफेक्ट केक बनवता येईल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.